फोटो काढ,
शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेंद्र शेठ थोरवे यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. शेठ, तुम्हाला शुभेच्छा देत असताना लोकसभा निवडणूक आहे, तुम्ही परवा एक वाक्य वापरलं की मागच्यापेक्षा चाळीस हजार आघाडी दिली. हा गणित आकडा तुम्ही आणला कुठून?
मागील लोकसभेच्या निवडणुकीला Shiv Sena, Bharatiya Janata Party, R P I हे सगळे त्यावेळेस सामोरे गेलेलो होतो आणि त्या निवडणुकीमध्ये जो शिवसेनेचा भारतीय जनता पार्टी आर पी आयचा जो विजय संपादन झालेला होता, याच मतदारसंघातून उत्तर रायगडमधून सर्वात जास्त मताधिक्य या मतदारसंघातून सत्तावीस हजार मताची आम्ही आघाडी दिलेली होती. यावेळच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना गेल्या साडेचार वर्षामध्ये याच मतदारसंघामधून खोपोली शहरातून याच्या अगोदर शिवसेनेचा एक नगरसेवक होता, या ठिकाणी शिवसेनेचे दहा नगरसेवक झालेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या ठिकाणी तीन आहेत. अशा पद्धतीने या मतदारसंघाच्या खोपोली शहरामध्ये उपनगराध्यक्ष शिवसेनेचा आहे. अशा पद्धतीने खोपोली शहरामध्ये सुद्धा शिवसेनेची ताकद ही डबल झालेली आहे. अशाच पद्धतीने माथेरान नगरपालिकेवर सुद्धा शिवसेनेचा एक हाती भगवा झेंडा फडकलेला आहे. त्या ठिकाणी शिवसेनेचे जवळजवळ चौदा नगरसेवक नगराध्यक्ष त्या ठिकाणी शिवसेनेचे आहेत. त्याच पद्धतीने कर्जत पंचायत समितीवर सुद्धा शिवसेनेचा गेल्या वीस ते पंचवीस वर्षानंतर शिवसेनेचा एक हाती भगवा फडकलेला आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्ही आता सर्वांनी बघितलं, आत्ताच झालेल्या कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने राष्ट्रवादीला किंवा आतापर्यंत जी आघाडी त्यांनी केलेली होती सर्व पक्ष एकत्र आणून, या आघाडीला चारी मुंड्या चीत करत Shiv Sena Bharatiya Janata Party R P आयचे जवळजवळ सत्तावीसशे मतांनी तो उमेदवार यावेळेस शिवसेनेच्या नगराध्यक्षा निवडून आलेले आहेत. आणि म्हणून ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा शिवसेनेचं चांगलं ग्रामीण भागामध्ये प्राबल्य दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. Shiv Sena Bharatiya Janata Party R P I हे सगळे आता एकत्र पुन्हा एक जीवाने कामाला लागलेले आहेत. त्यामुळे यावेळची आघाडी हा जवळजवळ नक्की चाळीस हजारच्या पुढचीच आघाडी मिळाली पाहिजे अशा पद्धतीचं काम आमच्या सगळ्या शिवसैनिकांचं, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं, आर पी आयच्या कार्यकर्त्यांचं, या सगळ्यांचं काम असेल.
तर दुसरं असं आहे, काही शिवसैनिक असे आहेत की ते मात्र प्रचारात कुठे दिसत नाही मला, काही मोजकेच आहेत. काय सगळं भानगड आहे?
नाही नाही, शिवसैनिक सर्व जागेवरच आहेत. वंदनीय बाळासाहेबांचे विचार घेऊन प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी काम करत आहे. पक्षप्रमुखांनी जो महाराष्ट्रामध्ये जो निर्णय घेतलेला आहे की भारतीय जनता पार्टी देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये शिवसेना भाजपाचं सरकार या ठिकाणी आहे. पक्षप्रमुखांनी सांगितलेलं आहे की शिवसेना भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रामध्ये झालेली युती ही सत्तेसाठी नसून ती सत्यासाठी आहे, भगव्यासाठी आहे आणि त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी एकवटलेला आहे. शिवसैनिकांना आदेश हा पक्षप्रमुखांचा आदेश हा आलेलाच आहे, त्यामुळे कुठल्याही शिवसैनिकामध्ये दुमत त्या ठिकाणी नाही आहे. काम संघटनेचं करायचंच आहे, त्या ठिकाणी प्रत्येकाने प्रत्येकाचे बूथ राखायचे आहेत फक्त, बाकी काय झेंडे घेऊन फिरवायच्या मिरवायत पाशातली परिस्थिती नाही का. शिवसेना या ठिकाणी सक्षम आहे सगळ्या ठिकाणी, शिवसैनिकाचा भगवा घेऊन सगळे फिरत आहोत सगळे आम्ही त्या ठिकाणी, आणि म्हणून प्रत्येक बूथवर शिवसेना कशा पद्धतीने सक्षम आहे हे दाखवून देतीलच येत्या एकोणतीस तारखेला मताधिक्याच्या रूपाने.
दुसरं एक आप्पा बारणेंनी सांगितलं की त्यांचे काही फोन येतात, तगडा उमेदवार आहे, काही ती फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, काही लोकांना फोन येतात, म्हणजे भाजप असेल, शिवसेना असेल, आर पी असेल, हा कितपत फटका बसेल किंवा ह्याचा इफेक्ट होईल का?
हां बघा, दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीला सुद्धा अशाच पद्धतीचं राजकारण होतं. त्यावेळेस सुद्धा विरोधकांचा उमेदवार हा आर्थिकदृष्ट्या अतिशय सक्षम होता आणि त्यावेळेस सुद्धा शिवसेनेने दिलेले श्रीरंगाप्पा बारणे हे उमेदवार हे अतिशय एक सोज्वल असं नेतृत्व, ग्रासरूटला काम करणारं अतिशय संयमी असं शांत स्वभावाचं नेतृत्व शिवसैनिकांनी त्यावेळेस विरोधकांनी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी पैसा खर्च केला, परंतु शिवसैनिकांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, आर पी आयच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्य ह्या ठिकाणी दिलं. ते कुठल्याही पैशाचं आमिष या ठिकाणी चाललेलं नाही, त्यामुळे कोणाचे फोन आले काय आले ह्या गोष्टीला शिवसैनिक भीक घालत नाही. हा वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसैनिक आहे, पक्षप्रमुखांच्या आदेशाने चालणारा शिवसैनिक आहे. त्यामुळे अशा भुलतापणा किंवा अशा दबावतंत्राचा वापर शिवसैनिकांवर कुठल्या प्रकारचा होत नसतो. हा शिवसैनिक आहे, ती संघटना आहे, हा पक्ष नाही आहे.
काय वाढदिवसाला काय गिफ्ट तुम्ही द्याल आप्पा बारणेंना?
येत्या नऊ तारखेला श्रीरंगाप्पा बारणे साहेब यांचा उमेदवारी अर्ज भरायचा आहे. आज माझा वाढदिवस आहे. काल रात्रीपासूनच माझ्या शिवसैनिकांची, माझ्यावर प्रेम असणाऱ्या सर्व शिवसैनिकांची मोठ्या प्रमाणात शिवतीर्थावर माझ्या बंगल्यावर त्यांच्या सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. आज या ठिकाणी सुद्धा माझ्या सुरभी हॉलवर सुद्धा मोठ्या प्रमाणात सकाळपासून शिवसैनिक, पत्रकार, माझे मित्रपरिवार या सगळ्यांची सकाळपासून या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मी आप्पा बारणे यांना येत्या एकोणतीस तारखेला याच मतदारसंघातून पुन्हा मोठं मताधिक्य देईल. माझ्या वाढदिवसानिमित्त मी असं वचन देतो, अशा शुभेच्छा देतो त्यांनासुद्धा की येत्या एकोणतीस तारखेला आपण सर्वात जास्त मताधिक्य आम्ही या मतदारसंघातून देऊन आप्पा हे एक लाख टक्के निवडून येतील, यात कुठल्याही प्रकारची शंका आमच्या शिवसैनिकांच्या मनामध्ये राहिलेली नाही आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीला जरी या मतदारसंघाचा आमदार जरी राष्ट्रवादीचा असला तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर याच राष्ट्रवादीतून अनेक मातब्बर शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले आहेत आणि त्यामुळे राष्ट्रवादीचं मताधिक्य मोठ्या प्रमाणात या मतदारसंघातून गेल्या साडेचार वर्षामध्ये शिवसैनिक माझा सगळा एक संघ झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात मताधिक्य त्यांचं घटलेलं आहे. त्यांचे अनेक मातब्बर शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही या साडेचार वर्षामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला कसं चितपट केलं जातं हे आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचं मताधिक्य घटलेलं आहे. त्याच पद्धतीने काँग्रेससुद्धा या मतदारसंघामध्ये फारशी काय शिल्लक राहिलेली नाही. मनसे तर काय नामोनिशान पूर्णपणे मनसेचं संपलेलं आहे आणि असे सगळे संपलेले पक्ष बरोबर घेऊन या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी जरी उतरलेली असली शिवसेनेच्या विरोधामध्ये तर या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचं सुद्धा चांगलं काम या ठिकाणी होत असल्यामुळे त्यांचीसुद्धा ग्रोथ होत चाललेली आहे. आर पी आय या ठिकाणी सक्षम आहे आणि शिवसेना तर माझी दिवसेंदिवस रोज वाढतच चाललेली आहे. त्यामुळे या मतदारसंघातून एक लाखाच्या वर मताधिक्य आम्ही श्रीरंगाप्पा बारणे यांना देऊन या मतदारसंघातून त्यांना सर्वात जास्त आघाडी देऊन त्यांना निवडून आणणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
तर हे होते महेंद्र शेठ थोरवे, ज्यांनी सांगितलं की आप्पा हे एक लाख टक्के निवडून येतील आणि यातली कर्जत खालापूरची जी आघाडी आहे ती चाळीस हजाराच्या वरती जाणार आहे.